नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतनं आता नवीन नवीन ट्विस्ट येत आहे, त्यामुळे मालिकेचा स्पीड एकदम जबरदस्त वाढला आहे. आपण बघितलंय की अर्जुनला सायलीचं गाठोडं काही सापडलं नाही, मग तो आज जाणार सायलीच्या शाळेमध्ये काहीतरी माहिती गोळा करण्यासाठी. त्याला आपण प्रोमो जर बघितलं असेल, त्याला फाईल सापडते, सगळं सापडतं, पण तिथे पण एक ट्विस्ट आहे मित्रांनो. ट्विस्ट कोणता ते मालिकेत म्हणजे आजच्या भागात तुम्हाला कळेलच. दुसरीकडे मात्र प्रियाचाही प्लॅन फसतोय, प्रिया महिपतच्या जाळ्यात अडकते आणि ती कशी अडकते हे पण जाणून घेण्यासाठी आजचा भाग जरूर बघा. मित्रांनो, काल आपण बघितलं होतं की अर्जुन घरी आला असतो आणि तो विचार करत असतो की आपल्याकडचा एक मार्ग बंद झाला सायलीच्या आईवडिलांना शोधण्याचा, मात्र आपल्याकडे अजूनही सायलीचं I card आहे, म्हणजे सायलीच्या शाळेत जाऊन आपल्याला नक्कीच काहीतरी माहिती मिळेल. मग तिकडे जायची तयारी करत असतो आणि सायलीला त्याने खोटं सांगितलं असतं की माझी एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे, मला सकाळी लवकर जायचं आहे. मग सकाळी सकाळी तो आवरत असताना सायली मात्र रूममध्येच त्याला नाश्ता आणून देते आणि मात्र अर्जुन तिला म्हणतो, वा वा वा, म्हणजे तुला तुझ्या हाताने मला खाऊ घालायचं होय, म्हणून माझी खाली येण्याची वाट पण बघितली नाहीस तू. मात्र ती म्हणते, काय मूर्ख आहात का तुम्ही, अहो तुम्ही लवकर जाता, मीटिंग जाताना काही खात पित नाही म्हणून मी आणलं ते, असं म्हणत तिला शांत बसवते. बिचारा अर्जुन शांत बसतो. आणि दुसरीकडे आपण बघतो की प्रिया जेलमध्ये गेली असते साक्षीला धीर द्यायला, म्हणजे टोमणे मारायला, आणि तिने ते काम पण चांगलं केलं असतं. आपण हे कालच्या भागात बघितलंय. मग आजच्या भागात मात्र साक्षी तिला म्हणते, तुम्हाला खूप धीर दिला, आता तू इथून कट, निघायचं काय घेशील ते घे, नाही तर मी ओढून ओढून ना त्या कॉन्स्टेबलला बोलवेल आणि बघ काय होईल ते. मग प्रिया म्हणते, बोलो ना बोलो, ती कॉन्स्टेबल जरी आली तरी काय करणार आहे, मला इथून निघून जायला सांगेल, मला काय पुन्हा जेलमध्ये ठेवून टाकणार ती, ही जागा तुझीच आहे, तू चढ तिथे, मी चालले बाई ब्युटी पार्लरमध्ये, खूप दिवस झाले जेलमध्ये होते तर ते काय ब्युटी पार्लर काय करता नाही आलं, मी चालले मजेत करायला. मग मात्र साक्षीला भयंकर राग येतो. ती म्हणते, आता प्रिया इथून निघच, नाही तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही. मग प्रिया म्हणते, ठीक आहे ठीक आहे, उद्या येते भेटायला, असं म्हणून ती तिथून निघून जाते. मग काय मित्रांनो, साक्षी भयंकर चिडते, महिपतला फोन लावते, ही प्रिया इथे आली होती आणि मला तिने डिवचलंय, मला तिने टॉन्टिंग वगैरे केलंय. मात्र महिपत म्हणतो, काळजी करू नको बेटा, मी आहे ना, मी तुला लवकर लवकर बाहेर काढेल. ती म्हणते, कधी, किती दिवस झाले, ती प्रिया मस्त की बाहेर पडून फिरतीये, तिथे आयुष्य जगतीये. महिपत म्हणतो, अगं बेटा, तिने फक्त खोटी साक्षी दिली होती म्हणून तिला शिक्षा झाली ती ना, ती तू मात्र खून केला, तुला थोडा वेळ लागेल ना हातपाय मारायला, थोडा वेळ दे मला, पण त्या प्रियाचं तोंड कसं गप्प करायचं ते मी बघतो. साक्षी म्हणते, ठीक आहे, म्हणजे मारा, तुम्हाला एकच काम झालं मारायचं, तिला खून करा तिचा आणि तुम्ही पण इथे या, म्हणजे आपला बाहेर पडण्याचा मार्गच बंद. तो म्हणतो, महिपत म्हणतो, अगं साक्षी बेटा, मी तिला मारणार नाहीये, मी तिला एक अशा जाळ्यात अडकवणार आहे जिथून ती बाहेर पडू शकत नाही, नुसती फडफड करत राहील, तू बघच काय करतोय मी ते. पुढे आपल्याला दिसतं की अस्मिता आणि सायली बोलत असतात. सायलीपाशी लोकर असतात आणि सायली त्या अस्मितेच्या बाळाटी मस्तपैकी छानपैकी स्वेटर बनवायचं ते प्लॅन असतो. आणि मग ती बोलतो आता बोलून जाते की मला पण आई व्हायला आवडेल. आणि मग मात्र कल्पना आणि अस्मिता तिची मजा करायला लागतात. ती लगेच धावत पडत उठून लाजेने देवी आई पुढे जाते, दिवा लावते आणि त्यांना प्रार्थना करते. आपण प्रमोद काल ते पण बघितलंय की देवी आई ह्या घरातल्या लोकांनी खूप काही सोसलंय, पण आता मात्र तुझी यांच्यावर कृपा ठेव आणि सगळ्यांची रक्षण कर. आणि तेवढ्यात देवी आई पुढचा दिवा फडफड करायला लागतो आणि तिला काहीतरी वाटतं की पुढे काहीतरी आपल्या समोर भयंकर वाढून ठेवलंय, पण काय तिला बिचारायला माहीत नाही. दुसरीकडे मात्र अर्जुन घरात निघाला असतो शाळेमध्ये जायला. तो शाळेतल्या मॅडमला फोन करून सांगतो की मला ह्या ह्या सालची फाईल पाहिजे, मला ती बघायची आहे. मग तो शाळेत जातो, तोपर्यंत तिथे ती फाईल त्या शिपायाने शोधून ठेवली असते आणि त्याला सायली मधुकर नाव पण दिसतं आणि तिथे फोटो पण दिसतो. मग तो त्या मॅडमच्या परवानगीने मोबाईलमध्ये फोटो काढतो आणि लगेच बाहेरून चैतन्याला सांगतो की चैतन्य, मला सायलीचा चांगला फोटो सापडला आहे. पण चैतन्य म्हणतो पुढे काय करशील तू? मग तो म्हणतो आता मी एक काम करतो, इन्स्पेक्टर सावंताकडे जातो, त्यांना विचारतो की 2003-4 साली कोणी या दिवशी म्हणजे सायली दिवशी हरवली होती त्या दिवशी कोणी मिसिंग कंप्लेंट दिली आहे का, म्हणजे हा फोटो मॅच करता येईल. आणि तो विचारतो निघून जातो. दुसरीकडे मात्र त्याच्या मागून येतो नागराज. आता नागराज तिथे का आला मित्रांनो, तुम्हाला तेही सांगतो. नागराजने लगेच फोन केला असतो महिपतला आणि महिपतला सांगतो की आपलं जसं ठरवलं होतं अगदी तसंच झालंय, म्हणजे आता अर्जुन मिसगाईड होणार. म्हणजे मित्रांनो मला वाटतं नागराजने त्या शिपायाला काही पैसे दिले असतील आणि तिथला सायलीचा जुना फोटो काढून कुठल्या तरी दुसऱ्या मुलीचा फोटो लावलाय. हा ट्विस्ट होता. अजूनही पुढे बाकी मित्रांनो, प्रियाने काय केलंय, प्रियाने तिचे रंग दाखवायला सुरुवात पण केली आहे. म्हणजे होतं काय, किलेरांच्या घरी सुमन आणि प्रतिमा चहा कॉफी पीत बसले असतात आणि बिचारी प्रतिमा सुमनला म्हणत असते की मला आता दोन दोन गोष्टी सहन करावं लागणार, एक म्हणजे रविराजचा राग आणि दुसरा म्हणजे प्रियावर लक्ष ठेवणं, ते पण 24 तास. असं बोलतो बोलतो ती जाते किचनमध्ये, पाठोपाठ जाते सुमन. मग हळूच प्रिया येते खाली आणि प्रतिमाची चहा पिते आणि लगेच प्रतिमा आल्यानंतर ती प्रतिमा बघते की चहा तर गायब झालाय. मग लगेच प्रिया सुरू होते, आई अगं तू चहा केव्हाच पिलाय, तू मोबाईल घ्यायला गेली होती, तुझ्या लक्षात नाही का? मग तुला प्रतिमा आता शहाणी झाली आहे, ती म्हणते प्रिया तुझे धंदे बंद कर, तुला काय ठरवायचं आता, मला पुढे वेळ ठरवायचं का मला कसे भास होतात ते मला सांगायचंय. आता इथून पुढे तुझं काही चालणार नाही, कारण मी माझ्या गोळ्या वेगळं घेते आणि त्यात तुझा हातही लागत नाहीये. मग प्रियाचा चेहरा असा राग लाग होतो, म्हणजे तिला कळतं की आपलं काही खरं नाही, आता ही बाई ना खूप शहाणी होत चालली आहे. आणि मित्रांनो आजचा धमाकेदार भाग इथे संपतोय. बिचारा अर्जुन, त्याला फोटो सापडला, सगळं सापडलं, पण ते यार मला फार वाईट वाटतंय, तर मिसगाईड होईल बिचारा. दुसरीकडे मात्र उद्या प्रिया प्रतिमाला मारायचा प्रयत्न करत आहे, बघूया तुला काय होतं पुढे ते.
पुढचा भाग बघण्यासाठी मात्र चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुढे प्रियासोबत काय होईल, तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.